पंधरा नंबरचं हे पी वाय क्यू सेशन चालू आहे. लाईव्ह मध्येच बंद झाल्यामुळे रेकॉर्ड करून पुढचे प्रश्न टाकतो. ओके, दोन हजार तेवीसचे पोलीस भरतीचे पेपर्स आपण बघतो आहे. त्याच्यामधलं हे पंधरा नंबरचं सेशन आहे. याच्यातले आपण नऊ प्रश्न आधी बघितले, दहाच्या पुढचे प्रश्न घेतोय. आधीचं सेशन तुम्हाला abhyas katta ॲपवर अवेलेबल आहे पोलीस भरतीच्या खाकी बॅचमध्ये. उखळ पांढरे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा असं म्हटलंय. मोठे काम करणे, निरुपाय होणे, पुष्कळ द्रव्य मिळणे, जवळ काही नसणे. उखळ पांढरे होणे म्हणजे काय? प्रश्न तुमच्यासाठी आणि उत्तर मला द्यायचं आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काहीतरी मिळतंय, घबाड सापडत सापडत आहे, तेव्हा त्याला म्हणतो आम्ही उखळ पांढरे होणे. पुष्कळ द्रव्य मिळणे आपण त्याला म्हणतो आहे. विरुद्ध अर्थाचा शब्द ओळखा. आगंतुक, अनुचित, अपकार, उपकर्ष, आमंत्रित. आगंतुक म्हणजे काय माहिती? एखादा न बोलवता आलाय त्याला आम्ही आगंतुक म्हणतो. आणि एखाद्याला पत्रिका दिली आहे, निमंत्रण दिलेलं आहे, तो तो आमंत्रित आहे. लक्षात ठेवा, आगंतुकचा विरुद्धार्थी शब्द आमंत्रित आहे. पुढे शब्द समूहाबद्दल एक शब्द, नाणी पाडण्याची जागा, कारखाना, टांकसाळ, तिठा, बँक. जिथे नाणी छा म्हणजे पाडली जातात, नाणी तयार होतात, त्याला तुम्ही काय म्हणणार? प्रश्न भारी आहे. त्याला तुम्ही तिठा तर म्हणत नाही. तीन रस्ते एकत्र येत आहेत, बँक काय आपल्याला माहित आहे, कारखाना काय माहित आहे, ती असते टांकसाळ. प्रश्न आलाय, रिपीट झालाय, वारंवार आलाय. मित्रांनो, तुम्हाला याच्या आधीचे सेशन सगळे चौदा सेशन्स दोन हजार तेवीस चे सगळे प्रश्न आपण बघतोय. त्याच्यातले आधीचे सेशन्स आणि याच्या पुढचे सेशन्स तुम्हाला सगळे खाकी बॅच मध्ये भेटणार आहेत. abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटणार आहेत. सगळा अभ्यासक्रम याच्यामध्ये समाविष्ट आहे. ॲपचा हा लोगो आहे. पोलीस भरतीची ही नवीन खाकी बॅच आहे. abhyas katta ॲप डाउनलोड करायचं, त्या ठिकाणी सगळे सगळे लेक्चर्स, बेसिकचे नवीन लेक्चर्स आपण आता त्याच्यावर नव्याने पुन्हा रेकॉर्ड करून काही लाईव्ह स्वरूपामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी टाकतो आहे. चौपट, दसपट, दुहेरी विशेषण कोणत्या प्रकारचे आहे? कोणत्या प्रकारचे विशेषण आहेत? गणनावाचक, आवृत्तीवाचक, साकल्यवाचक, क्रमवाचक, चौपट, दसपट, दुहेरी. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला पट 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 पट. इथे काय होतंय? पट होते, पट पट होते म्हणजे काय? आवृत्ती होते, पुनरावृत्ती होते आहे. पुनरावृत्ती होत असेल तर आम्ही त्याला आवृत्तीवाचक म्हणतो आहे. चुकवायचं नाही. पुराणमतवादी, सुसंगत पुराण वाचणारा, पुराण सांगणारा, पुरोगामी, प्रतिगामी, म्हणजे नवं आधुनिक त्याला स्वीकारायचं नाहीये, त्याला जुनं पाहिजे. चिकटलेला आहे प्रथांना, रूढी परंपरांना, त्याला आम्ही प्रतिगामी विचारात म्हणतोय. पुरोगामी म्हणजे आधुनिक विचार. पुराणातली वांगी पुराणात तो हा प्रतिगामी आहे, लक्षात ठेवा. पुढे मी जातोय. पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणामध्ये कोणत्या लिंग प्रकारात येतो? नपुसक लिंग, पुल्लिंग, स्त्रीलिंग यापैकी नाही.
पुस्तकाला तुम्ही तो पुस्तक म्हणणार, ती पुस्तक म्हणणार, की ते पुस्तक म्हणणार, पण प्रश्न भारी आहे आणि तुमचं उत्तर तयार आहे. आम्ही त्याला निर्जीव आहे, निर्जीवसाठी आम्ही काय वापरतो? मुख्यत्वे नपुसकलिंगी ते पुस्तक. सर्वनाम तो ती तेचा विषय आहे, खल्लास काम याचा आहे. पुढे मी जातो आहे. समानार्थी शब्द ओळखा. कर्तव्यदक्ष, बघा कर्तव्यदक्ष, कर्तव्यपरायण, कर्तव्य नार, कर्तव्याला जागणारा, वरीलपैकी सर्व समानार्थी शब्द. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कर्तव्य दक्षाला आम्ही एक कर्तव्यपरायणही म्हणतोय, कर्तव्याला जागणाराही म्हणतोय, कर्तव्य नार हा सुद्धा शब्द आहे. पहिल्यांदा तुम्हाला हे तीनही शब्द याचे कळले असतील. हा, याचं कर्तव्य दक्षाला आम्ही कर्तव्यपरायण म्हणतोय. कर्तव्य नार नावाचा हा एक नवीन शब्द या ठिकाणी तुमच्याकडे आला आहे. नोट्स काढायचे आहे, नोट डाऊन करायचे मुद्दे. चलो आगे बढ़ते. आणि या सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आपल्याला जायचं योग्य दिशेने जायचंय, योग्य मार्गाने जायचंय, अचूकपणे जायचंय. परीक्षा जाहीर होण्याच्या आधी आपला अभ्यास करून ठेवायचा आहे. आता दोन हजार चोवीसचा पेपर आपण एकदम नियोजनबद्ध देणार या ठिकाणी. एवढी उंच इमारत, एवढी उंच ही इमारत, या वाक्याचं विधानार्थीमध्ये परिवर्तन करा असं तुम्हाला म्हटलंय. बघा, ही इमारत उंच असावी का? ही इमारत उंच आहे का? ही इमारत किती उंच आहे? ही इमारत खूप उंच आहे. विधानार्थी करा, प्रश्नार्थी नाही विचारलं. इथे प्रश्न आहे, इथे प्रश्न आहे, इथेही प्रश्न आहे, नाही चालणार. ही इमारत खूप उंच आहे. डी नंबरचं उत्तर तुमच्या समोर आलं पाहिजे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, काळ ओळखा. रविकांत लाडू खात असे, इथे काळ दडलेला आहे. खात असे म्हणजे एकतर हे वर्तमानात नाहीये आणि हे भविष्य काळात नाहीये. दोन गोष्टी कट करा. जिथे वर्तमान आहे तो कट करा. खात असे एकेरी क्रियापद नाहीये, संयुक्त क्रियापद आहे, म्हणजे साधा कट करा. आता मग राहिला रीती की भूत. खात असे म्हणजे याचं दररोजच चालायचं. मेथीचे लाडू बनवले होते घरच्यांनी, हा खायचा दररोज. हे रीती काळाचं, रीती भूतकाळाचं उदाहरण आहे. त्याने निबंध लिहिला, साध्या वर्तमान काळातलं रूप लिहा. त्याने निबंध लिहिला म्हणजे काय? साधा भूतकाळ आहे. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. साधा भूतकाळ आहे, त्याचं साधं वर्तमान काळ करा. तो निबंध लिहिन, तो निबंध लिहित असेन, तो निबंध लिहित जाईन, आणि त्याच्यानंतर तो निबंध लिहितो. साधा वर्तमान काळ करा म्हटलंय. प्रश्न भारी आहे. साधा वर्तमान काळ काळ करा असं म्हटलेलं आहे. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. तो निबंध लिहितो. खायला काळ भुईला भार, काय म्हटलंय? खायला काळ आणि भुईला भार. भार म्हणतात इथे, मार नाही भारी. अतिमूर्ख मनुष्य, निरुपद्रवी मनुष्य, उपद्रवकारक मनुष्य, निरुपयोगी मनुष्य. काय म्हणणार तुम्ही याला? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघ काय कामाचा नाही तो मनुष्य, त्याला मूर्ख नाही म्हणणार तुम्ही, निरुपद्रवी म्हणणार नाही, उपद्रवी म्हणणार नाही, त्याला निरुपयोगी मनुष्य असं तुम्ही म्हणणार आहात. सहसंबंध ओळखा. गुरुजी काय करतोय? अध्यापन करतोय. विद्यार्थी काय करतो? शाळा, अध्यापन, खेळ, अध्ययन. गुरुजी अध्यापन करतोय, गुरुजी शिकवतोय. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विद्यार्थी अध्ययन करतो आहे, विद्यार्थी शिकतो आहे. पुढे जातोय. गुलाबाचा ताटवा तर उंटांचा काय? समूहदर्शक शब्द आहे. खरं म्हणजे हे बुद्धिमत्तेत सुद्धा हे विचारलं जातं, खरं बुद्धिमत्तेचाच प्रश्न आहे, पण मी घेतला तो इकडे, काही बिघडत नाही. उंटांचा तांडा, खिल्लार, झुंड, कळप. कारण की हा मराठीचा जी के असेल तरच हा बुद्धिमत्तेचा प्रश्न सोडवता येईल, मराठीचं नॉलेज असेल तरच, दोन्ही ठिकाणी तेच आहे. बावीस नंबरचा प्रश्न आहे. काय असतो? उंटांचा तांडा असतो. पुढे जातोय. मित्रांनो, ज्यांना पोलीस भरतीची तयारी करायची आहे त्यांना इंग्लिशची गरज नाहीये. हा, आपण मराठीच्या नोट्स आणि टेस्ट सिरीज त्यांना गरजेच्या आहेत, आपण त्या देतोय. गणित बुद्धिमत्तेचे शंभर टेस्ट पेपर देतो आहे. जीकेच्या सगळ्या नोट्स आणि जीकेच्या टेस्ट तुम्हाला देतो आहे. करंट अफेअर्सच्या नवीन सगळे मुद्दे आपण ऍड करतोय आता ड्राईव्हमध्ये, ते तुम्हाला भेटणार आहेत. Abhyas katta ॲप आहे, तुम्हाला हे सगळं या नंबरला भेटेल. फोनपे, गुगल पे, पेटीएम करा, दोनशे नव्याण्णव रुपये स्क्रीनशॉट पाठवून द्या. किंवा संपूर्ण बॅचच पाहिजे, खाकी बॅचला जॉईन व्हायचंय, दोन महिने तीन महिने तुम्हाला चांगला अभ्यास करायचा आहे, लेक्चर्स बघायचे, लाईव्ह बघायचे, रेकॉर्डेड बघायचे, सगळ्या नोट्स वगैरे सगळं पाहिजे, तर मग abhyas katta ॲपवर जा, तिथे जाऊन तुम्हाला सगळं मटेरियल घेता येईल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली असा प्रश्न. आता कधी झाली हा एक वेगळा प्रश्न आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही, Shri Mohan Bhagwat, doctor K B Hedgewar, Madhavrao Golwalkar, K Sudarshan, Rashtriya Swayamsevak Sangh. एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे. जी के चे प्रश्न सुरू झालेले आहे. कोणी केली आहे? हेडगेवार यांनी ही स्थापना केलेली होती. कधी केली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश तुम्हाला सांगायचे. आता हा प्रश्न दोन हजार तेवीसचा आहे. सध्या तुम्ही जेव्हा हा हे व्हिडिओ बघतायत हा तेव्हा कोण आहेत ते मला सांगायचं. जेव्हा हे आपण रेकॉर्ड करतो आहे तेव्हा धनंजय चंद्रचूड हे त्या ठिकाणी सरन्यायाधीश आहेत हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पोलीस दलातील खालील पदांचा चढता क्रम लावा असं तुम्हाला म्हटलेलं आहे. पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस महासंचालक, पोलीस उपमहानिरीक्षक.
काय विचारलं तुम्हाला? चढता क्रम लावा, सगळ्यात खालून सगळ्यात वरती. प्रश्न तुमच्या समोर आहे. चला खालून वरती क्रम लावा असं म्हटलेलं आहे. मित्रांनो इथे जर बघितलं तुम्ही प्रश्न भारी आहे आणि हे जमलं पाहिजे, हे जमलं पाहिजे. आता हे मोठे मोठे सगळे वरचे पद आहे, हे तुमचं पी एस आय वगैरे ते नाही विचारलं यांनी, इथे पी आय नाही विचारलं. इथे सगळ्यात लहान पद इथे पोलीस अधीक्षक, ज्याला आम्ही एस पी म्हणतो का, ते इथे सगळ्यात लहान आहे. म्हणजे तुम्हाला सुरुवात इथून करायची होती की बाबा सगळ्यात लहान तीन आहे, कारण हे सगळे वरचे पद आहे नंतरचे. त्याच्यापेक्षा थोडं वरती पोलीस उपमहानिरीक्षक या वरती दोन नंबर लावा. त्याच्यानंतर विशेष पोलीस महानिरीक्षक आहे, नंतर विशेषच्या वरती अप्पर आहे आणि सगळ्यात वरती पोलीस महासंचालक. तुम्हाला माहिती आहे पोलीस महासंचालक हा बॉस आहे, म्हणजे एक नंबरला तेच, पण दोन्ही ठिकाणी तेच केलं होतं, एक तीन एक. तुम्हाला मध्ये गेम केला होता तुमचा की बाबा हे मधले तीन विशेष अप्पर आणि पोलीस उप, त्या उप मध्ये गेम होता. इथे उप तुम्हाला लक्षात द्यायला पाहिजे, खालून खालून त्या ठिकाणी दोन नंबरला उप, त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी हे जे आहे विशेष, नंतर मग अप्पर, विशेषपेक्षा अप्पर मोठे असतात हे लक्षात ठेवा. स्पेशल, स्पेशलपेक्षा ऍडिशनल मोठे असतात, ऍडिशनल म्हणतात त्यांना. शब्द हे लहान लहान आहे, एक नंबरचं उत्तर आहे. पुढे जातोय, कोणत्या देशाची सीमा भारताला लागू नाही असं तुम्हाला विचारलं. चीन, म्यानमार, पाकिस्तान, इराण, कोण लागू नाही? आपल्या शेजारचे देश तर आपल्याला माहित पाहिजे ना. यस पाहिजे. चीन, आपला चीन आणि पाकिस्तानची आपली मैत्री कशी तुम्हाला चांगली माहिती आहे. आता मालदीव सोबत सुद्धा जरा आपलं जरा खटकलेलं आहे, तेही लक्षात राहू द्या. म्यानमार सुद्धा आपल्याला लागून आहे, इराण नाही. हा मालदीव डायरेक्ट लागून आहे का? तर नाही, पण मालदीव आणि आपल्या सध्या काही चालू घडामोडीमध्ये काही मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवता येतील, जे की पर्यटनासाठी आपले लोक भारतातले मालदीवला जायचे, मात्र मालदीवने मालदीवमधलं सध्याचं जे सरकार आहे ते जरा भारत विरोधी आलेलं आहे, चीन धार्जिणं आलेलं आहे. मालदीवमधला राष्ट्र जो प्रमुख असायचा तो निवडणूक झाल्यानंतर पहिली व्हिजिट त्याची भारताला असायची, त्यानंतर त्याने तुर्कीला व्हिजिट केली, नंतर आता तो तिकडे चालला आहे याच्याकडे चीनकडे. तर ते चला आपले मोदी साहेब लय हुशारी, त्यांनी काय केलं मग, चलो लक्षद्वीप घुमके आते. लक्षद्वीपला एकच खासदार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा, त्या ठिकाणी का गेले? नंतर कळालं की याचा गेम करायचा होता मालदीवचा, म्हणून आपले पंतप्रधान इकडे गेले आणि ते मालदीवला जाणारे सगळे लोक आता लक्षद्वीपला पर्यटनाला जाणार आणि त्यांचा खूप मोठा म्हणजे वीस टक्के एकूण पर्यटनामधलं वीस ते पंचवीस टक्के पर्यटक हे भारतीय असायचे मालदीवमध्ये. आर्थिक गेम या ठिकाणी केलेला आहे. हे आपल्याला शिकावं लागेल की कोणाचं कुठे मुंडकं दाबायचं, जीवनामध्ये सुद्धा कळालं पाहिजे, डायरेक्ट जरी तुम्ही नाही दाबलं तरी. भारतातील घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांची संख्या अनुक्रमे कोणती? सव्वीस सात, अठ्ठावीस आठ, पस्तीस सात, अठ्ठावीस दहा. घटक राज्य किती आणि केंद्रशासित प्रदेश किती? पासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. घटक राज्य अठ्ठावीस आहेत आणि केंद्रशासित प्रदेश आठ आहे. भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण होते? पहिले पहिल्यांदा नेमले हे जे भुज भूदल प्रमुख, नौदल प्रमुख आणि हवाई दल प्रमुख या तिघांना कोऑर्डिनेट करण्यासाठी हे नेमले गेले.
आणि मग त्यांचं आपल्याला माहिती आहे त्यांच्याबद्दल काय घडलं होतं पुढे. बिपिन रावत हे ते होते पहिले. सध्याचे कोण आहे हा प्रश्न साहजिकच येतो आणि तुम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे, देता आले पाहिजे उत्तर. पुढे मी जातोय. धम्मचक्र प्रवर्तन दिन कधी साजरा केला जातो? चौदा एप्रिल, चोवीस डिसेंबर, चौदा ऑक्टोबर, सव्वीस ऑक्टोबर. धम्मचक्र प्रवर्तन दिन हा सोहळा मुख्यत्वे कोणत्या शहरामध्ये होतो तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. चौदा ऑक्टोबर, चौदा ऑक्टोबर हा दिन का का काचं उत्तर मला पाहिजे. काय झालं होतं या दिवशी? डॉक्टर आंबेडकरांनी या दिवशी कोणती क्रिया केली होती, काय केलं होतं ते मला सांगायचं. नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्याचा विकार कोणता? काचबिंदू, रातांधळेपणा, मोतीबिंदू, वृद्ध दृष्टीता. नेत्रभिंग अपारदर्शक करणारा डोळ्याचा विकार. अडुसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. मोतीबिंदू आहे जिथे नेत्रभिंग अपारदर्शक होतो. भारताचे केंद्रीय रेल्वे मंत्री सध्याचे कोण असा प्रश्न तुम्हाला विचारला होता, कारण की ते महाराष्ट्रातील होते. सध्या मग तेच आहेत का, कोण आहेत? महाराष्ट्रातल्या केंद्रामध्ये कोणकोणते मंत्री आहेत याची लिस्ट तुम्ही बनवा. तुम्हाला तो गृहपाठ या ठिकाणी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चलो पटकन, सध्या कोण कोण आहेत महाराष्ट्रातले मंत्री? मॉर्थचा लॉंग फॉर्म तुम्हाला विचारला होता. हा प्रश्न तेव्हाच्या याच्यामध्ये सोपा नव्हताच. एम ओ आर टी याचा असे लॉंग फॉर्म थोडेसे वेगळे हटके विचारले गेले तर चुकायला नको. तुम्हाला आता मैत्री नावाची एक संस्था आपल्याकडे चालू होते आहे, त्याचाही फुल फॉर्म माहीत असला पाहिजे. सत्तर नंबरचा प्रश्न होता. Ministry of Road Transport and Highways याचा हा फुल फॉर्म या ठिकाणी आहे. पहिली महिला महाराष्ट्र केसरी. आता पहिली एक लोको पायलट महिला सुद्धा झालेली आहे. आपली जी वंदे भारत ट्रेन जालन्याकडून मुंबईपर्यंत धावली त्याच्यामध्ये एक इकडची आपली महिला आहे महाराष्ट्रातली, तिचंही नाव तुम्हाला माहीत असावं. ओके, आता इथे पहिली महिला महाराष्ट्र केसरी हा प्रश्न खूप सारे पेपरला पोलीस भरतीला विचारला गेला. प्रतीक्षा बागडी हे ते नाव होतं. पोलीस महासंचालक लोहमार्ग म्हणून कोण? आता हे चालू घडामोडीचे प्रश्न आहे. त्या त्यावेळेस तुम्हाला म्हणजे लोहमार्गाचे सुद्धा माहित पाहिजे. आता पेपर काही लोहमार्गाचा नाही, लक्षात ठेवा बरं का. हा चालकचा पेपर आहे तरी तुम्हाला लोहमार्गाचे म्हणजे रेल्वेचे महासंचालक विचारले म्हणजे तुम्हाला वेगवेगळे जे डिपार्टमेंट आहेत, रेल्वे असेल, जेल असेल, त्याच्यानंतर आपलं होमगार्ड असेल, याचे महासंचालक किंवा त्या त्या एस आर पी एफचे प्रमुख असेल ते माहीत असले पाहिजे असं अपेक्षित आहे या ठिकाणी, असं अपेक्षित आहे. मी याचं उत्तर देत नाही. आणि सध्याच्या नवीन या ऑप्शन पैकी एक ऑप्शन असा आहे की ज्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक झालेल्या आहेत महाराष्ट्राच्या, त्या चारमध्ये नावे दे कोण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही हुशार आहे मला माहिती. सलग पन्नासहून अधिक एक दिवसीय सामने आणि सलग पन्नास टी ट्वेंटी सामने खेळणारा भारतातला एकमेव क्रिकेटपटू. सलग हा शब्द फार महत्वाचा आहे.
त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. सलग सलग खेळणारा खेळणारी म्हटलं होतं दीप्ती शर्मा ही ती महिला क्रिकेटपटू सलग खेळली, मध्ये तिने गॅप घेतला नाही. नुकताच राज्यगीताचा दर्जा मिळाला आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले? श्रीनिवास खळे, राजा बढे, गदिमा, कृष्णराव साब. लिहिले कोणी, गायले कोणी? दोन प्रश्न तुमच्या समोर तयार होतात, उत्तर तुम्हाला देता आले पाहिजे. राजा बढे यांनी ते लिहिले, गायले कोणी ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. मित्रांनो, abhyas katta नावाचं हे ॲप आहे. या ठिकाणी ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, तलाठीचा संपूर्ण तलाठीची बेसिक बॅच आपण आणली नवीन, पोलीस भरतीची खाकी बॅच आहे, जिल्हा न्यायालय भरती, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ग्रा कृषी सेवक, सरळ सेवेची सुपर बॅच, दारूबंदीची बॅच, या सगळ्या नवीन बॅचेस या ठिकाणी चालू आहे. मुंबई नागपूरचा जो समृद्धी महामार्ग आहे त्यास कुणाचं नाव देण्यात आलं आहे? कोणाचं? मला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती, चुकणार कोणीच नाहीये. बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात आलेलं आहे. देशामध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस आता हे चालू घडामोडी आहे. दोन हजार तेवीस मध्ये जी ट्वेंटी परिषद झाली, त्यावर प्रश्न येऊ शकतात आणि इतर बाबींवर सुद्धा येऊ शकतात. तुम्हाला ते लेटेस्ट मधलं बघावं लागणार आहे. आता इथे Mary Kom boxing, Smriti Mandhana cricket, Nikhat Zareen hockey, Sania Mirza lawn tennis. कोणती खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे आणि विशेषतः महिला खेळाडूंवर या ठिकाणी प्रश्न येत आहेत. हा थोडासा बदल, हा ट्रेंड तुम्हाला लक्षात घ्यावा लागेल, तर मग तुम्ही योग्य दिशेने जाणार आहात. मेरी कोम सगळ्यांना माहिती आहे, चित्रपट येऊन गेला आहे. बॉक्सिंग, स्मृती मंधाना क्रिकेट, क्रिकेटपटू आपल्याला बऱ्यापैकी माहीत असतात. सानिया मिर्झा मला माहिती आहे, लॉन टेनिस. मात्र इथे झालाय घोळ. निखत जरीन चर्चेतली खेळाडू आहे, खेळ तुम्हाला सांगायचा आहे. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी, त्यांना कमेंट करायचे नाही, त्यांनी वही पेन घेऊन बसायचे आणि वहीवर लिहायचं आहे. वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना कशाशी निगडीत आहे? OPEC, G eight, NABARD, G twenty. तुम्ही कुठेतरी तुमच्या शहरामध्ये कुठेतरी पाहिलेलं असेल हे लिहिलेलं, किंवा न्यूजपेपरमध्ये अनेक वेळा वाचलं असेल, जर न्यूजपेपर वाचला असेल तर जी ट्वेंटीची ही संकल्पना होती. सर्व पृथ्वी हेच आपलं कुटुंब आहे असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. महाराष्ट्र भूषण दोन हजार एकवीस यानंतर भेटलाय का, तो कोणाला भेटलाय? प्रश्न तुमच्यासाठी आहे. त्यानंतर पुरस्कार भेटलेला आहे किंवा नाही ते तुम्हाला सांगायचंय. हा आशा भोसले यांना भेटलेला. मित्रांनो, पोलीस भरतीचे नवीन पुस्तकं आलेले आहेत स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे. त्यामधलं हे पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच जे की दोन हजार तेवीस वर आधारित आहे. तेवीस मधल्या सगळ्या प्रश्नपत्रिका एस आर पी एफ चालक शिपाईच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी आहे. पाचशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आहे, आठशे बारा भाग एक, आठशे बारा भाग दोन आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची पुस्तकं तुम्ही घेऊ शकतात. संपर्क नंबर या ठिकाणी ठिकाणी आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि ही पुस्तकं घेऊ शकतात. चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. थांबतोय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.